चला तर मंडळी, आज आपण नाचणीच्या पिठामध्ये शेंगदाणे घालून खूपच पौष्टिक पदार्थ बनवतोय. माझी खात्री आहे तुम्ही हा पदार्थ कधीच बनवला नसणार. जर ही तुम्ही रेसिपी संपूर्ण पाहाल ना तर केल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. खायला खूपच अप्रतिम आहे, शिवाय पौष्टिक सुद्धा आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी सगळ्यात आधी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. यामध्ये अशी चाळणी घ्यायची किंवा दुसरी जी तुमच्याकडे असेल ती घ्यायची. यामध्ये एक वाटी मी नाचणीचं पीठ घातलंय. आता नाचणीचं पीठ आहे ते चाळून घ्यायचंय. हे बघा, सगळं पीठ मी एक वाटी चाळून घेतलेलं आहे. पीठ चाळून झालंय. यानंतर मी गॅसवर इथे कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं. साजूक तूप घातल्यानंतर व्यवस्थित कढईला पसरवून घ्यायचं असं. आता आपण जे नाचणीचं पीठ चाळून ठेवलं होतं ते चाळून ठेवलेलं पीठ या कढईमध्ये घालायचं. यानंतर आपल्याला हे पीठ आहे ते चांगलं कच्चेपणा जाईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे पीठ स्लो फ्लेमवर भाजायचं, गॅस अजिबात फास्ट करायची नाही आणि जसं लागेल तसं यामध्ये आपण तूप घालणार आहोत. तर मी इथे चार ते पाच चमचे तूप घालणार आहे. तर हे तूप आहे ते सुरुवातीलाच घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं. एक दोन मिनटं मी छान हे पीठ भाजून घेतलंय. जोपर्यंत याला रवाळ टेक्स्चर येत नाही तोपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. आणि हे पीठ भाजण्यासाठी जाड बुडाची कढई घ्यायची, म्हणजे हे तळाला करपत नाही. आता पुन्हा मी इथे एक चमचा साजूक तूप घातलाय. पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे आणि चांगलं भाजून घ्यायचं. मंडळी, तुम्हाला माहीत आहेत का नाचणी खाण्याचे किती फायदे आहेत? नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतात, जे आपली हाडे मजबूत करतात. शिवाय रक्तातील साखरेची पातळीसुद्धा यामुळे कमी होते. तुमचं जर वजन वाढलं असेल आणि तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल ना तर नाचणीचे वेगवेगळे पदार्थ बनवून खायचे. तुम्ही जर फक्त भाकरी खाल ना तरीसुद्धा तुमचं वजन कमी होईल. आता पुन्हा मी यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलंय, परत मिक्स करत राहायचं आहे. यामुळे हे पीठ चांगलं भाजलं जाईल. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असल्यामुळे जर तुम्हाला रक्ताची कमतरता असेल तर नाचणीचे विविध पदार्थ बनवून खाल्लेच पाहिजे. यामुळे अशक्तपणा दूर होतो, शिवाय केसांसाठी सुद्धा नाचणी खूप फायदेशीर आहे. पुन्हा मी एक चमचा तूप घातलाय आणि व्यवस्थित परत मिक्स करून घेते. या पद्धतीने मिक्स करायचं आहे स्लो फ्लेमवर, जोपर्यंत याचा कच्चेपणा कमी होत नाही आणि याचं एक रवा टेक्स्चर तयार होत नाही. तर तुम्ही पाहू शकता याचा हळूहळू रंग बदलायला लागलाय आणि हे छान असं रवाळ बनवायला लागलेलं आहे हे पीठ.
नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे बद्धकोष्ठता असेल तर नाचणीचा खूप फायदा होतो. शिवाय रोगप्रतिकार शक्ती वाढवते. यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट आहे आणि गर्भवती महिलांसाठी सुद्धा नाचणी खूपच फायदेशीर आहे. पीठ आपलं भाजून झालंय, काढून घ्यायचं. आता सारख्याच कढईमध्ये मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेत. आता शेंगदाणे सुद्धा मंद आचेवर चांगले खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर हे पहा, शेंगदाणे सुद्धा मी चांगले भाजून घेतलेत. मी भरपूर शेंगदाणे आणून ठेवते, मला लागतातच शेंगदाणे, यासाठी मी थोडे हलके भाजूनच ठेवते, नाहीतर काय होतं याला बुरशी येते. आणि त्यानंतर मी आता हे चांगले भाजून घेतलेत. यानंतर तुम्ही तुमच्या आवडीचा सुकामेवा घेऊ शकता. तर शेंगदाणे काढल्यानंतर इथे मी काजू, बदाम आणि अक्रोड थोडेसे घेतले आहेत. एक चमचा साजूक तूप घालायचा आणि हे सुकामेवा आहे ते सुद्धा चांगले मंद फ्लेमवर भाजून घ्यायचे. सुकामेवा भाजून झालेला आहे. आता हा सुद्धा काढून घेऊया. सुकामेवा तुम्हाला जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. यानंतर इथे दोन मोठे चमचे मी कलिंगडच्या बिया घेतलेल्या आहेत. ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे असतील तर घाला, नाही घातले तरी सुद्धा चालतील. हे पण एक फक्त एक मिनिटभर हे परतून घ्यायचे आहेत. कधी कधी यामध्ये मॉइश्चर असतं, नरम पडतात या बिया, यासाठी आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर या सुद्धा काढून घ्यायच्या. यानंतर सगळं साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालायचे. सालं काढायची गरज नाही आपल्याला, असेच मी घातलेले आहेत. यानंतर सुकामेवा भाजलेला घालायचा, फक्त कलिंगडच्या बिया नाही घातलेल्या आहेत. झाकण लावायचं आणि आपल्याला एकदम जाडसर पावडर करून घ्यायची. हे बघा, या पद्धतीने बंद चालू बंद चालू करून मिक्सर अशा पद्धतीने ही जाडसर पावडर वाटून घ्यायची. यानंतर नाचणीचं पीठ जे आपण भाजून ठेवलं होतं ते सगळं पीठ या मिक्सरच्या भांड्यात घालायचं. आता एक वाटी नाचणीच्या पिठासाठी मी इथे एक वाटी चिरून घेतलेला गूळ घेतलाय. गूळ घालायचा यामध्ये, चिरूनच घ्या म्हणजे पटकन तो मिक्स होतो. अर्धा चमचा मी इथे वेलची पावडर घातली आहे आणि एक मोठा चमचा मी इथे सुंठ पावडर घातलेली आहे. आता झाकण लावून मिक्सरला तीन चार वेळा बंद चालू बंद चालू करून आणि एकसारखं मिक्स करत या पद्धतीने असं जाडसर वाटून घ्यायचं. हे बघा, एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. असं हे मिश्रण व्हायला पाहिजे. हातामध्ये घेतल्यावर त्याची मूठ वळली पाहिजे. आपण मस्त नाचणीचे खमंग लाडू बनवतोय. मंडळी, तुम्ही कधी या पद्धतीने नाचणीचे लाडू बनवले नसतील तर एकदा या पद्धतीने बनवून बघा, खायला खूपच अप्रतिम लागतात. वाटून घेतलेलं मिश्रण मी हे लाडवाचं एका मिक्सिंग बाउलमध्ये काढलाय. त्यानंतर यामध्ये जे कलिंगडच्या बिया होत्या त्या घातल्या आहेत. ताटामध्ये काढल्या होत्या त्यामध्येच थोडंसं साजूक तूप होतं, त्यालाच हात लावून असं हे मिश्रण चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, या पद्धतीने मिक्स करून चेक करायचं आहे लाडवाचं मिश्रण आहे ते व्यवस्थित बाइंडिंग होते की नाही. जर तुम्हाला थोडं कोरडं वाटत असेल तर थोडंसं तूप तुम्ही इथे गरम करून घालू शकता आणि त्यानंतर या पद्धतीने असे लाडू वळून घेऊ शकता. तर मला अजिबात तुपाची गरज वाटत नाही. हे बघा, सहज हे लाडू वळले जात आहेत. हे लाडू खायला मंडळी खूपच पौष्टिक आहेत. हिवाळ्यात हमखास हे बनवले जातात आणि खाल्ले जातात. खायला खूपच पौष्टिक आहे. तुम्ही हे बनवून ठेवू शकता. बरेच दिवस हे लाडू टिकतात, अजिबात खराब होत नाही. फक्त हा एक रोज लाडू खाल्ला ना आता तुम्हाला अजिबात अशक्तपणा जाणवणार नाही. अजून मग तुम्हाला जर हाडांचा त्रास असेल, कॅल्शियम कमी असेल तर असे हे नाचणीचे लाडू बनवून खा. हे बघा, एक लाडू आपला बनवून झालाय. नाचणीपासून नाचणीचे लाडू, नाचणीचे वड्या, नाचणीचे डोसे किंवा इतर वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. मी सुद्धा बनवलेले आहेत आणि रेसिपीची सगळ्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की पहा. मी यामध्ये शेंगदाण्याचा वापर केलेला आहे आणि शेंगदाण्याला स्वतःचं एक तेल असतं, यासाठी यामध्ये जास्त तेल तुपाची काहीही गरज लागत नाही. शेंगदाण्याच्या तेलामुळेच आपले हे लाडू छान वळले जातात, याला बाइंडिंग छान येते. या पद्धतीनेच हे बघा मी सगळे लाडू बनवून घेतलेत. एक वाटी नाचणीच्या पिठापासून आणि एक वाटी शेंगदाण्यापासून मस्त हे खमंग असे नाचणीचे पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. मंडळी, तुम्ही कधी बनवले आहेत का या पद्धतीने हे नाचणीचे लाडू? बनवले नसतील तर एकदा बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्ही हा माझा रेसिपी व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून, कोणत्या देशातून हे सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. म्हणजे मी तुमचे आभार मानेन आणि मलाही कळेल की तुम्ही ही माझी रेसिपी कुठून पाहताय. आजची ही रेसिपी तुम्हाला माझी खात्री आहे शंभर टक्के आवडलीच असेल. खूपच पौष्टिक आहे मंडळी, तुम्ही सुद्धा बनवून बघा. मोठेच काय लहान सुद्धा आवडीने खातील. लहान मुलांना सुद्धा आपण हे नाचणीचे लाडू देतोच. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असल्यामुळे वाढत्या वयातील मुलांना सुद्धा असे हे नाचणीचे लाडू बनवून दिले जातात. तुम्ही पाहू शकता, एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. पहा किती मस्त झालाय. याला बाइंडिंग सुद्धा खूप सुरेख आलेली आहे. या पद्धतीने मंडळी तुम्ही करून बघा, तुमचा लाडू कधी फेल जाणार नाही आणि हे बरेच दिवस टिकतात, त्यामुळे तुम्ही हे बनवून ठेवू शकता. हे बघा, एकदम खुसखुशीत असा हा लाडू तयार झालेला आहे. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या नवनवीन आणि युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.